चला लावा गाणं आपलं.
ज्ञानेश्वर अंबादास शिंदे राहणार भातोडी, तालुका जिल्हा अहमदनगर.
आकाश सनप्पू माळशिखरे राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. ह्या दादांचे ते बोरचा पॉईंट दाखवण्यासाठी आलेला आहे. पाय असल्यामुळे पायाच्या आर्थिंगवर आणि मिशनच्या साह्याने आणि नजरे ह्या दादांना ते बोरचा पॉईंट देणार आहे. याच्या अगोदर आपण 6 वर्षापूर्वी दादांना एक बोरचा पॉईंट दिलता, त्याला फुल पाणी लागलं होतं आणि ते कंपल्सरी चालत आहे. पण दादांना दुसरीकडे पाणी कमी पडल्यामुळे अडचण आल्यामुळे इथं पॉईंट मारत आहेत.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल. तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिकारे, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर 8600513482 तसेच 9673864377.
इकडं दाखवा पहिल्यांदा.
2 वर्ष एवढे सफर राहते. तुम्ही तुळशीपाशी अगरबत्ती लावा.
नको.
चालू राहते ना. आणि घ्या. हा बंद करा बंद.
किती चालन हे पाणी? किती चालन बरं तरी?
नाव विठ्ठल अंबादास शिंदे, राहणार भातोडी पारगाव, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. आम्ही यापूर्वी 6 वर्षापूर्वी या पन्हाळ्याकडून आकाश भाऊकडून पॉईंट घेतलेला होता. त्या पाण्या बोरला सुद्धा भरपूर पाणी लागलं आणि त्याच्यानंतर 6 वर्षांनी योग आला पुन्हा, तर हा पॉईंट घेतला. हा पॉईंटला त्यांनी सांगितल्या पद्धतीने पाणी लागलं. त्यावेळेस आमचे बंधू होते, गाडी चालू असताना मी नव्हतो, पण त्यावेळेसही भरपूर पाणी लागलं आणि बारीवर पाणी चालतं आमच्या बोरचं, त्यामुळं आम्ही खूप समाधानी आहोत.
हा बीड ह्या दादांना 6 वर्षापूर्वी एक पॉईंट दिलता. दादांनी आता सांगितल्या पद्धतीने पाणी लागलं. आणि ज्या दिवशी आम्ही पॉईंट बघितला, एक पॉईंट बघितलेला 10 दिवस झालेला आहे. 10 दिवसापूर्वी दादा घरी नव्हते, दादांचे बंधुराज घरी होते. तर बंधुराजचा खेडेव पॉईंट बघताना बी आणि बोर होताना बी, आणि बोरची आता लाईट नसल्यामुळे आता बी तुम्हाला खोलून दाखवलं होतं. सांगितल्या पद्धतीने दादा कसं पाणी चाललंय?
पाणी भरपूर लागलं, पाणी बारीवर चालतं.
ओके.